गुड मॉर्निंग मंडळी, शुभप्रभात. प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, प्रियानं उत्तप्पा केलेला आहे. आहे त्याची भाजी मंडळी. शुभप्रभात मंडळी. तर बघा, मी आरवीला सोडून आलेलो आहे, तर आता बसलेलो आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये मी आरवीला आणायला जाणार आहे. तर भैया पण माझ्यासोबत येईन असं मला वाटतं. भैया रेडी झालेला आहे. मंडळी, मला एक सांगायचं आहे, तर व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात प्लीज नक्की सांगा मंडळी. कारण अ, मी अ, जे व्हिडिओज बनवतो त्याच्यामध्ये तुम्हाला काय सजेशन्स असतील किंवा तुमच्या कमेंट वगैरे ॲक्च्युली येत नाहीत, त्याच्यामुळं मला पण समजत नाही आहे. कारण मी माझ्या पद्धतीने व्लॉग्स पूर्ण शूट करतो, व्यवस्थितरित्या टाकतो. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी हव्या असतात किंवा ज्या मला रेग्युलर माझ्या गोष्टी असतात त्याही मी त्याच्यामध्ये इन्क्लूड करतो. तर मला मित्रांनो हे म्हणायचं आहे की कमेंट तुम्ही करत नाही आहे आणि सबस्क्राईब जे नवीन लोक आहेत ते बघतात आणि व्हिडिओ परत जातात, तर तसं नका करू मंडळी. मंडळी, बाजारातून आम्ही आणलेले आहे स्वस्तात मस्तमध्ये वाटाणे, तर कारण खूपच स्वस्त होते त्याच्यामुळे भरपूर आणलेले आहे. आरवी आमचे आलेले आहे स्कूलमधून, तर आल्या आल्या बसलेले आहे खेळत. आरवी काय खेळायला आली आता का तू? भांडी कोंडी खेळायला आली? मग काय खेळायला आली तू? स्कूलमध्ये काय काय शिकवलं पिलू? नमस्कार. तर मी आता चाललेलो आहे, माझा जुना जो लॅपटॉप आहे तो घेऊन चाललेला आहे रिपेअर करायला, कारण तो खूप दिवसापासून बंदच होता. तर एक शॉप आहे, तर तो ओळखीचा आहे, तर तो बोलला की घेऊन या, तर दुरुस्त करून दिला जाईल. तर मी म्हणून चाललेलो आहे. थोडंसं लांब अंतर आहे तरी मी चाललेलो आहे, कारण तो दुरुस्त करून देणार आहे, कारण बाहेर कुठेही केलं तर ते करून देत नव्हते.
मला पण काही समजलं नाही, ते ऑप्शनच डायरेक्ट यायला लागले.
ते बोललेले करून देतो, पण त्यांचे पण केस झालेले आहे, तर मी पण बोर झालेलो आहे. तर त्यांचं चालू आहेत प्रयत्न शर्तीचे, कारण जुना लॅपटॉप आहे खूप. तर असंच म्हणलं की करूया. तर आता मी बाहेर आलेलो आहे, घरी आलेलो आहे. मंडळी, आता मी दूध आणायला आलेलो आहे. तर आपण आता भेटूया उद्याच्या ब्लॉग.